नमस्कार, मी रसिका. आपल्या सगळ्यांना सुरू होणाऱ्या पावसाळा ऋतूच्या खूप खूप शुभेच्छा देते. आपण सर्वजण उन्हाळ्याला अतिशय वैतागलेलो आहोत. कधी एकदा पाऊस येतोय असं आपल्याला झालंय. आपण आत्ताच इंदिरा संतांची प्राणसई ही कविता ऐकली. किती गोड आहे ना प्रेक्षक हो. इंदिरा संतांनी पावसाला प्राणसई म्हटलंय, प्राणाच्या जवळची मैत्रीण म्हटलंय आणि अशी आर्त साद घातली आहे. अशा सुंदर कवितेतून साद घातल्यानंतर प्राणसई पाऊस का येणार नाही? तो नक्कीच येईल आणि खरोखरच हिरवा शेला संपूर्ण सृष्टीवर पांघरेल. पाऊस दरवर्षी आभाळातून पडतो तेव्हा तो फक्त पाणी नाही, तर त्यासोबत अनेक भावभावना, अनेक सुंदर चित्र, वेगवेगळ्या पद्धतीचं प्रेम बरसवत असतो असं मला नेहमी वाटतं. आपल्याकडे एक निसर्ग कवी होऊन गेले, कवी नलेश पाटील. त्यांच्या कविता या फक्त कविता नाहीत, तर त्या कवितेतून सहज चित्र उमटतं. इतकं सुंदर वर्णन त्यांच्या कवितेत पावसाचं असतं. प्राणसई या कवितेनंतर आपण नलेश पाटलांची पावसाचं आगमन सृष्टीवर झाल्यानंतरची सुंदर अशी कविता ऐकूया. पाऊस आला ग आला ग, पाऊस आला ग आला ग, ऋतू हिरवा मोर झाला ग. पाऊस आला ग आला ग, ऋतू हिरवा मोर झाला ग. किती दिसानी कंठ, किती दिसानी कंठ ओला झाला ग झाला ग. किती दिसानी कंठ ओला झाला ग झाला ग. पाऊस आला ग आला ग. फूल मातीचे फुलले, फूल मातीचे फुलले, पाणी झऱ्याचे बोलले. फूल मातीचे फुलले, पाणी झऱ्याचे बोलले. किती दिसानी तलाव, किती दिसानी तलाव निळा झाला ग झाला ग. किती दिसानी तलाव निळा झाला ग झाला ग. पाऊस आला ग आला ग. टिंब पाण्याचे झेलीत, टिंब पाण्याचे झेलीत, पान फुटले वेलीत. टिंब पाण्याचे झेलीत, पान फुटले वेलीत. किती दिसानी ओढा, किती दिसानी ओढा मंजुळ झाला ग झाला ग. किती दिसानी ओढा मंजुळ झाला ग झाला ग. पाऊस आला ग आला ग.
खूप सुंदर आहे पुढचं कडवं. पाऊस आला ग आला ग, ढग मातीत मिसळे, ढग मातीत मिसळे, पाणी सूर्याला विसळे, ढग मातीत मिसळे, पाणी सूर्याला विसळे. किती दिसांनी धनुष्य, किती दिसांनी धनुष्य रंगीत झाला ग झाला ग, किती दिसांनी धनुष्य रंगीत झाला ग झाला ग, पाऊस आला ग आला ग. थेंब घुंगरू घुंगरू, थेंब घुंगरू घुंगरू, पान डमरू डमरू, थेंब घुंगरू घुंगरू, पान डमरू डमरू. किती दिसांनी तरू, किती दिसांनी तरू तुंबरू झाला ग झाला ग, किती दिसांनी तरू तुंबरू झाला ग झाला ग, पाऊस आला ग आला ग. झगा वाऱ्याचा ढगळ, झगा वाऱ्याचा ढगळ, झुले नदीचा ओघळ, झगा वाऱ्याचा ढगळ, झुले नदीचा ओघळ. किती दिसांनी डोंगर, किती दिसांनी डोंगर खुळा झाला ग झाला ग, किती दिसांनी डोंगर खुळा झाला ग झाला ग, पाऊस आला ग आला ग, पाऊस आला ग आला ग.